करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या 21 जून रोजी बहुचर्चित गाभ हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आहे. माझ्यासोबत आहे गाभ या चित्रपटाची टीम. आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
बहुचर्चित गाभ चित्रपट आता 21 जून रोजी प्रदर्शित होतो आहे. असा हा चित्रपट तुम्ही आता डिरेक्ट केला आहे की सृजनशील विषय आहे हा, काय सांगाल?
एक वेगळा विषय मांडायचा प्रयत्न केला. जनरली असं म्हणतात की वेगळा विषय कोणी मांडत नाही किंवा धाडस करत नाही, तर आम्ही आणि माझ्या टीमनं एक वेगळा विषय मांडायचं धाडस करतो आहे पडद्यावरती. आणि मला अपेक्षा, खात्री आहे की लोकांना तो आवडेल वेगळा विषय आणि लोकांनी तो येऊन चित्रपटगृहामध्ये बघावा एवढीच अपेक्षा आहे.
स्क्रिप्ट लिहितानाचा एकूणच अनुभव कसा होता? कशा प्रकारे स्क्रिप्ट लिहिण्यात आली?
मुळात ही चंद्री नावाची एक लघुपटासाठी मी लिहिलेली कथा होती आणि अडथळे तेच असं की जेव्हा तुम्ही लघुपटाची जेव्हा तुम्ही पटकथा करता, चित्रपटाची पटकथा करता, लघुपटाचं तुमचं लिमिट असतं 15 ते 20 मिनिटांची, एक 10-12 सीन असतात त्याच्यामध्ये. पण ते तुम्हाला जेव्हा 70-80 सीन करायचे असतात तर ते त्याचं एक लॉजिक असायला हवं, त्याची गुंफण असायला हवी किंवा त्याच्यामध्ये plot point 1, plot point 2, mid point किंवा या बऱ्याचशा काही टेक्निकल गोष्टी असतात. तर त्या गोष्टींचं भान ठेवून तुम्हाला ते वाढवायला लागतात आणि वाढवताना ते कुठेही ते त्याचा सेपरेटली घुसवलेत असे वाढता कामा नये. तर हे चॅलेंज होतं त्या ह्याच्यामध्ये बसवणं, त्या पॅटर्नमध्ये बसवणं, हेच फक्त एक टेक्निकल चॅलेंज होतं. अदरवाईज ॲक्टर तर माझ्या डोळ्यासमोर मला माहिती होता की मी कोणाला कोणाला डोळ्यासमोर ठेवून देतो आहे, त्याची बोलणी असेल त्याचा फारसा इश्यू नाही आला. फक्त लघुपटेचं पटकथेत चित्रपटात रूपांतर करताना जे काही टेक्निकल इश्यूज वाढतात, जे सर्व लेखकांना फेस करावं लागतात, तोच तसाच एक तेवढाच इश्यू फेस करावा लागला.
चित्रपटातील कलाकारांची निवड कशा प्रकारे करण्यात आली?
<laughs> कलाकार कैलास, मला सांगितलं तसं कैलास सरांना मी डोळ्यासमोर ठेवूनच याची पटकथा सुरुवातीचे ड्राफ्ट मी लिहिले होते आणि त्यांना ऐकवली. एकदा संध्याकाळी फोन केला की सर असं असं मी अनुप बोलतो आहे निपाणीवरून आणि तुम्हाला भेटायचं आहे. मग कोण काय, मग सांगितलं मी सागर अध्यापक सरांचा ओळखीचा आहे आणि तुमचं नाटक बघितलं आहे. मग ठीक आहे या म्हटले सर. आणि मग मुंबईत गेलो सरांना एका मॉलमध्ये, गोरेगावच्या मॉलमध्ये मे बी आपण भेटलो होतो कुठेतरी, आम्ही भेटलो, सरांना स्क्रिप्ट ऐकवली. त्याच्याबद्दल सरांना एक पाठवलेली स्क्रिप्ट मी ड्राफ्ट. मग सर म्हणजे नाही तू मला ये आणि मला तू नरेट कर, मला तुझ्या तोंडून ऐकायचं की तू तुझे एक्सप्रेशन बघत मला ऐकायचे कथा तू कशी सांगतोस. मग सरांना नरेशनमध्ये मला नाही जमत इतकं छान नरेशन, पण घाबरत घाबरत सरांशी बोललो, कारण तेव्हा मी त्यांच्या प्रेमात होतो. त्या शिवाजी अंडरग्राऊंड बघितल्यामुळे ते काही ह्या माणसासमोर कसं बोलायचं किंवा काय, पण छान त्यांनी खूप छान सेटल केलं, स्क्रिप्ट पटकथा ऐकवली. त्यांनी लगेच होकार दिला की नाही आपण ही फिल्म करतो आहे, की हे एक छान काहीतरी वेगळं होईल. आणि सायलीजींच्या बाबतीत जसं आम्ही सुरुवातीपासून सांगत आलो की त्या जरी खूप लेटनी चित्रपटामध्ये किंवा टीममध्ये आल्या असल्या तरी त्या आता म्हणजे त्यानंतर अगदी कमी वेळात खूप सगळ्या चित्रपटाचा त्या किंवा टीमचा ते भाग होऊन गेल्या, खूप छान त्या मिसळल्या त्या ह्याच्यामध्ये. आणि त्यामुळं जी कामाला सगळ्यांना एक हे होतं, भीती होती की अरे मुंबईची मुलगी होऊन किती छान मिसळेल की नाही, ती जनावरांशी कसं रिॲक्ट होईल किंवा काय कशा पद्धतीने होईल, तर तिनं कुठल्याच गोष्टीचा स्वतः पण बाऊ नाही करून घेतला आणि आम्हाला पण कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही येऊ दिलं. त्यामुळं सायलीची चॉईस ही खूप म्हणजे मेंटली रिलॅक्स करणार होती की बाबा हां काही नाही, या मुलगीला नाही सांगावं लागत, ही खूप छान छान पद्धतीनं ही मिक्स होते, समजून घेते कॅरेक्टरला, वावरते. त्यामुळं खूप छान पद्धतीनं हे सगळं चित्रीकरण पार पडलेलं आहे.
चित्रपटातील प्रमुख कलाकार सायली बांदकर आणि कैलाश वाघमारे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. मॅडम, फुलवा या कॅरेक्टरविषयी काय सांगाल, भूमिकेविषयी काय सांगाल तुमच्या?
गाभमध्ये मी फुलवा नावाचं पात्र साकारते आहे, जी उन्हाळ मुलगी आहे, बिनधास्त वागणारी आहे, जिचं तिच्या वडिलांसोबत खूप छान रिलेशन आहे. म्हणजे ही मुलगी भावूक झाली तर फक्त दोनच व्यक्तींजवळ जाते. व्यक्ती म्हणण्यापेक्षा दोनच आहेत. एक म्हणजे तिचे वडील ज्यांच्यासमोर ती जाऊन व्यक्त होते आणि दुसरा म्हणजे तिचा सर्वात लाडका हणम्या. तर तिची हणम्यासोबत कशी केमिस्ट्री आहे, तिचा प्रियकर आहे दादू, तर दादूसोबत तिची कशी कशी केमिस्ट्री आहे, हे सगळं बघायला तुम्हाला थिएटरला मिळेल. मी फार काही सांगणार नाही कॅरेक्टरबद्दल.
कैलास सर, या भूमिकेविषयी काय सांगाल चित्रपटातील?
भूमिका खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आतापर्यंत मी खूप ग्रामीण रोल किंवा कॅरेक्टर रोल केलेले आहेत आणि यामध्ये हिरो आहे, मस्त छान चॉकलेट हिरो आहे. हिरो हिरोईन आहे, झाडामागं नाचणं आहे, गाणं आहे, रोमांस आहे, लव आहे आणि जे काही मानवी भावभावना असतात त्या सगळ्या आहे आणि प्लस काहीतरी वेगळा मेसेज पण आहे. त्यामुळं मला खूप मजा आली ही भूमिका करताना.
तर आपण पाहिलेत की येत्या 21 जून रोजी गाभ हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आहे. हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन सर्व प्रेक्षकांनी बघावा असं आवाहन गाभ टीमच्या वतीनं करण्यात आले. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.